आपल्या जीवनामध्ये अन्न किती, आपल्या जीवनामध्ये मान किती, आपल्या जीवनामध्ये धन किती, हे जर प्रारब्धावर ठरलेलं असेल तर आपण देवाकडे मागावं का? तरी सुद्धा देवासमोर गेल्यानंतर वाढावी संतान, गृही व्हावे धनधान्य, करतो एवढं देवाकडं मागतो एवढं. सांगा, देव रिकाम आहे? तुकाराम महाराजांचं एक अभंगच आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुमचा भाव जसा ना देव तुम्हाला, तुम्ही माझे ठाई, जैसा भाव धरा तैसाच मी खरा तुम्हाला घे. म्हणजे देवाला वेड्यात काढणारी सुद्धा माणसं आज जगतामध्ये आहेत. एका जणांनी देवाला नवस केला, देवा पाऊस पाड. देव म्हटलं, अरे पाऊस पाडून करू काय, तू तर काहीच करत नाही, न पंगत देतो, न वर्गणी फाडतो, न काही सहकार्य करतो, ना सेवा करतो, गावामध्ये धार्मिक कार्याला दिसत नाही. म्हटले देवा पाऊस पाडल्यावर नक्की काहीतरी करेल. म्हटले काय करशील? म्हटले देवा 2 वर्षापासून पाऊस नाही, तू जर आता या टायमाला पाऊस पाडला तर निम्म पीक तुला. काय कबूल केलं? ऐका बरं, मुद्दाम हे दृष्टांत मुद्दाम सांगतो तुमच्याकरता. तुम्ही जास्त सेन्सिटिव्ह झाले का मग हे असं काढावं लागतं थोडं थोडं. निम्मा तुला देतो देवा, निम्मा तुला निम्मा मला, आणि पाड बरं पाऊस. देव म्हटला पाऊस पाडतो पण निम्म कोणतं देतो मला? पीक करशील तू, वरचं देशील का खालचं देशील? म्हटले देवा हे तूच ठरव, तुला वरचं पाहिजे का खालचं? देवाला वाटलं हा पहिला पीक बाजरी करेल, वरचं आपण घेऊ. यांनी भुईमुंग केला. भुईमुंग काय केला? भुईमुंग असा जोरात आला तर देवाचा पाऊस, खतन पावडरी सगळ्या पावसातच ड्रीपमधून सोडतो ना आपण. आता देवाचा पाऊस आशीर्वाद काय साधा? अशा भुईमुंगाच्या एका एका झाडाला गमील भर शेंगा, शेंगा नेल्या घरी आणि पाला सगळा दत्ताच्या मंदिरात त्या पटांगणामध्ये 2 ट्रॉल्या पाला आणून ओतला. देवा तुझं ठरलेलं होतं वरचं तुला, खालचं मला, हे बाई हा सगळं पाला इथं आणून ठेवला. देव प्रगट झाले, म्हटले का रे मला फसवतो तू? म्हटले तुम्हीच म्हटले वरचं मला आणि खालचं तुला. आता एक काम कर, खालचं मला दे आणि वरचं तुला घे. याने केला गहू. दुसरं पीक कोणतं असतं?
गहू असा जोरात आला, हार्वेस्टर आणलं, वरच वरच कापून नेलं, गहू घरामध्ये नेऊन टाकले आणि देवाला दर्शनाला आला आणि देवाला सांगितलं, देवा माझं माझं तोडून नेलंय, तुझं तुझं शिल्लक आहे, तुझं तुझं घेऊन जाय. देवाने विचार केला, अरे दोनदा मला वेड्यात काढलं आणि देवाला कुठं वेड्यात काढत असतं का? म्हणजे अशी माणसं सापडतात आपल्याला. देव म्हटला, का रे मला दोनदा वेड्यात काढलं, आता एक काम कर, पुन्हा पाऊस पडतो तुझ्याकरता, तिसरं पीक घे, तुझ्याकरता स्पेशल पाऊस पाडतो. आता वरचं मी पण वरचंही मीच घेणार, खालचंही मीच घेणार, आता कर पीक कोणतं करायचं. यांनी केली मका. कणस कुठं येतात मकाची? शेंड्याला का बुडाला? सत्यनारायण करतो आपण. सत्यनारायण सांगा, सत्यनारायणाला आपण ज्या सुपाऱ्या वापरतो किती महागाच्या राहतात त्या, खायच्या आणतो. मग सत्यनारायणाला सुपाऱ्या जर आपल्याला देवाला जशा आपण वापरतो, देव सुद्धा तुम्हाला तसाच आहे. म्हणून तुकाराम महाराजांचा हा अभंग आहे, तुम्ही माझे ठाई, तुम्ही माझे ठाई जैसा भाव धरा, आणि मग तैसाच मी खरा तुम्हाला घे. तुमचा भाव खोटा, देव तुम्हाला खोटा. तुमचं कर्म जर सकाम असेल तर देव तुम्हाला तसंच, तुमचं कर्म जर निष्काम असेल तर देव तुम्हाला तसाच आहे. म्हणून आज समारोपाची ही सेवा आहे. एक मागणी देवाकडं काय करावी, काय
हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस,
हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस,
हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस,
हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस, हेची व्हावी माझी आस.
जन्मोजन्मी तुझा दास, जन्मोजन्मी तुझा दास,
जन्मोजन्मी तुझा दास, जन्मोजन्मी तुझा दास,
जन्मोजन्मी तुझा दास, दास, जन्मोजन्मी तुझा दास,
जन्मोजन्मी तुझा दास, जन्मोजन्मी तुझा दास.
पंढरीचा वार करी, पंढरीचा वार करी, पंढरीचा वार करी, पंढरीचा वार करी,
पंढरीचा वार करी, पंढरीचा वार करी, पंढरीचा वार करी, पंढरीचा वार
करी.
आज इच्छा प्रगट करतात. जर मागायची वेळ आलीच ना, मागूच नाही, पण वेळ जर आलीच तर हेची चकार अर्थी जन्मोजन्मी तुझा दास. माणसाला दास व्हावं वाटतं का स्वामी व्हावं वाटतं?